सातारा जिल्ह्यातील खटाव तालुक्यातील आंबेरी येथील देवदरीमध्ये श्रावणातील पहिल्या सोमवारी श्री कार्तिक स्वामींच्या दर्शनासाठी सातारा जिल्हाच नव्हे तर महाराष्ट्रातील भाविकांनी गर्दी केली होती. पहाटेपासून सायंकाळी उशिरापर्यंत भाविक दर्शनासाठी येत होते. भगवान शिवशंकराचे पुत्र कार्तिक स्वामींची एकमुखी मूर्ती असलेले देवदरी हे महाराष्ट्रातील एकमेव स्थान आहे. या ठिकाणी कार्तिक स्वामींनी हजारो वर्षे साधना केली होती. असे साधनास्थान म्हणजे देवदरी होय. देवदरी या तीर्थस्थानाची माहिती सांगताना गुरुवर्य परशुराम वाघ महाराज म्हणतात,
श्री कार्तिक मंदिर देवदरी आंबेरी ही देवाची दरी, म्हणजे तिथं देवाचा वास्तव्य आहे, ते देवाची देवदरी, देवदरी म्हणजे देवदरी. हे स्थान अनादिकालापासूनचं आहे. हे स्थानाचं महात्म्य महाभारतामध्ये वनपर्वात आलेलं आहे. या ठिकाणी कार्तिक स्वामींनी साधना केलेलं ठिकाण आहे. त्या साधारणतः असं आहे, ज्यावेळेला पृथ्वी प्रदक्षिणा करत असताना गणपती बाप्पांनी माता पित्याला प्रदक्षिणा केली होती, ती पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण झाली. परंतु स्वामी कार्तिकेय संपूर्ण पृथ्वीला प्रदक्षिणा करण्याकरता गेले. पृथ्वी प्रदक्षिणा पूर्ण केल्यानंतर त्यांनी पाहिलं तर आपल्या बंधूचा विवाह झालेला आहे. मग त्यांना थोडा राग आला की बाबा माझ्या अगोदर गणपती कसे आले, मी तर त्यांच्या अगोदर आलो आहे. मग ते रागामध्ये बाहेर पडले आणि ते तपश्चर्या करण्याचं जे ठिकाण आले ते ठिकाण म्हणजे देवदरी आंबेरी. या ठिकाणी स्वामींनी आपल्या कमंडलूतून जी नदी उत्पन्न केली ती कमंडलू नदी ती आता आपल्या ठिकाणी उगमस्थान आहे. मग ते साधना करत असताना त्या ठिकाणी साधना हजार वर्ष त्यांनी साधना स्वामींनी केली. ते शिवलिंग आहे ते आजही उपलब्ध आहे. भारतामधली एकमेव अशी मूर्ती आहे, म्हणजे महाराष्ट्रातली एकमेव अशी मूर्ती, ती एकमुखी मूर्ती आहे. महाराष्ट्रामध्ये सहामुखी मूर्ती बऱ्याच ठिकाणी आहेत स्वामींच्या, पण एकमुखी मूर्ती फक्त देवदरी आंबेरीमध्ये आहे. कारण कसं असं आहे की तारकासूर वधानंतर स्वामींची पाचम गळून पडली आणि एकमुखी झाली, आणि एकमुखी झाल्यानंतर प्रथमतः ज्यांनी ज्या ठिकाणी वास्तव्य केलं साधनेकरता तेच ठिकाण म्हणजे देवदरी आंबेरी आहे. या ठिकाणी शेकडो वर्षापासून अनेक महात्मे या ठिकाणी होऊन गेले. त्यांनी अनेकांनी तिथं सेवा केली. त्यातले पहिले महात्मे म्हणजे सद्गुरू काशी भारती महाराज. त्या सद्गुरू काशी भारती महाराजांनी गेले 60 वर्षापूर्वी खातगुणचे ते रहिवासी होते आणि ते खातगुणचे असणारे इथे येऊन त्यांनी 60 वर्षापूर्वी तिथं जवळजवळ 30 वर्ष त्या स्थानात राहिले आणि त्या स्थानात त्यांनी सेवा केली. त्यानंतर शिवानंद भारती महाराज असे अनेक महात्मे या ठिकाणी होऊन गेले आणि सर्वांच्याहून ह्या मंदिराचा विकास झाला. इथलं असं ह्या मंदिराचं वैशिष्ट्य आहे तर श्रावण महोत्सव होत असतो. या श्रावण महोत्सवाची शेकडो वर्षाची परंपरा आहे. महाराष्ट्रातला पहिला फड आहे कुस्त्याचा तो श्रावणात होतो, तो म्हणजे श्रावणातल्या पहिल्या सोमवारी तो वरती देवदरी आंबेरीत होत असतो. झाला होता तो फड खूप मोठा झाला होता, आधी फड बऱ्यापैकी चालू आहे. दुसरी गोष्ट, येणाऱ्या भाविक भक्तांना इथं महाराष्ट्रातला पहिला लोकांना माहिती नव्हती कार्तिक म्हणजे दैवत काय आहे, ते स्थान महात्म्य काय आहे, चरित्र काय आहे, लोकांना काय माहीत नव्हतं. त्याकरता आम्ही प्रयत्न करून कार्तिक स्वामी महात्म्य नावाचा महाराष्ट्रातला पहिला ग्रंथ आपण प्रकाशन केला आणि संपूर्ण महाराष्ट्रात लोकांना कार्तिक स्वामींची परिपूर्ण माहिती देण्याचा आपण प्रयत्न केला. दुसरी गोष्ट, कार्तिक स्वामी दर्शन कधी घ्यावं लोकांना पहिलं माहीत नव्हतं, बऱ्याच लोकांना माहीत होतं महाराष्ट्रातल्या. आपण ते दक्षिणेत जाऊन तिथं स्वामींची माहिती पूर्ण गोळा करून एकत्र करून स्वामींचं दर्शन कृत्तिका नक्षत्र महिन्याचे एक असतं, 3 षष्ट्या आहेत आणि कार्तिक पौर्णिमा कृत्तिका त्या दर्शन घ्यावं, लोकांना पूर्ण माहिती दिली. आज श्रावणातला पहिला सोमवार आहे. आज लाखो लोक दर्शन येतात, दर्शन घेतात, समस्त ग्रामस्थ भक्तगण त्यांची सेवा करतात, त्यांना खिरीचा प्रसाद मिळतो. आणि महाराष्ट्रातला एकमेव उत्सव असा असतो कार्तिक पौर्णिमा उत्सव, दर्शन त्याला दर्शन योग म्हटलं जातं. त्यावेळी भारतातून लाखो लोक येतात, दर्शन घेतात आणि आपलं जीवन कृतार्थ करतात. असं एकमेव महाराष्ट्रातलं सुंदर असं स्थान आहे म्हणजे कार्तिक स्वामी मंदिर देवदरी आंबेरी. आपल्या सर्वांना विनंती करतो, आपण इथं अवश्य भेट द्यावी, दर्शन घ्यावं, आपलं जीवन कृतकृत्य करून घ्यावं.